मित्रांनो, मी तुम्हाला नेहमी व्हिडिओमधून सांगत असतो आणि खरोखर माझी एक सवय आहे की जे की आज मी पेशंट बघतो त्या पेशंटच्या कंप्लेंटविषयी मी जेव्हा रात्री विचार करतो तेव्हा मला काही काही आयडिया पण येतात, काही काही माझं रिसर्च मनातल्या मनात चालू असतं आणि त्या रिसर्च बेस्ड व्हिडिओ तुमच्यासमोर तसेच तसे मी ठेवण्याचा नेहमी प्रयत्न करत असतो. असंच एका वेळा माझ्याकडे एक कपल आलं की ज्यांना खूपच लवकर प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन व्हायचं आणि त्या प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनमुळं त्या कपलमध्ये दोघांमध्ये भांडणं झालेत आणि त्या क- दोघेही कपल आले, खरोखर ते माझ्यासमोर पण भांडायला लागले, कारण की त्या त्यांच्याच म्हणजे पार्टनरचं अजिबात सॅटिस्फॅक्शन होत नव्हतं आणि त्याच्यामुळे तिची कंप्लेंट होती की यांचं बिलकुल टच केलं की इजॅक्युलेशन होऊन जातं आणि त्याच्यामुळे मला प्रॉपर सॅटिस्फॅक्शन मिळत नाही. तर अशाच प्रीमॅच्युअर इजॅ इजॅक्युलेशनविषयी एक दिवस रात्री जेव्हा मी विचार केला तेव्हा मला एक ट्रिक आली आणि त्या ट्रिकविषयी आज या व्हिडिओद्वारा मी तुम्हाला तसेच तसे तुमच्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न करीत आहे. खरोखर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांना, आपल्या मराठी बांधवांना शेअर करा. तर मित्रांनो, काय असतं की प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनमुळं खूप जे कपल असतात ते खूप म्हणजे ग्रस्त झालेले असतात, त्रस्त झालेले असतात आणि त्यांच्यामुळं त्यांच्या सेक्च्युअल लाईफमध्ये त्यांना जो आनंद मिळाला पाहिजे तो मिळत नाही आणि हळूहळू त्यांचा त्या सेक्च्युअल लाईफमधून इंटरेस्ट कमी कमी होत जातो आणि त्याच्यामुळं दोघांच्या माइंडमध्ये अँझायटी किंवा डिप्रेशन डेव्हलप होऊन जातं. हे मी खूप कॉमनली ऑब्झर्व करतो. तर मित्रांनो, प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन हे कंट्रोल करणं केव्हा केव्हा तुमच्या हातामध्ये पण नसतं, कारण की आलेलं इरेक्शन आणि आलेलं इजॅक्युलेशन त्याला परत आणणं हे आपल्या हातामध्ये नसतं, कारण की ते ठरवतं आपल्या बॉडीमध्ये हार्मोन्स किती आहेत, हार्मोन किती स्टिम्युलेट झालेले आहेत, ते किती म्हणजे प्रमाणामध्ये वाढलेले आहेत आणि त्यावेळेला तुमची अँझायटी कुठपर्यंत पोहोचलेली आहे त्याच्यावर अवलंबून असतं. तर केव्हा केव्हा याला अवॉइड करण्यासाठी अशाच एक वेळा मी जर विचार केला तर आपण या व्हायब्रेटिंग रिंगचा जे माझ्या क्लिनिकला उपलब्ध आहे ह्या व्हायब्रेटिंग रिंगचा आपण बेनिफिट नक्कीच घेऊ शकतो. तर तुम्हाला मित्रांनो काय करायचे आहे, हे व्हायब्रेटिंग रिंग माझ्या क्लिनिकमधून तुम्हाला परचेस करायची आहे. याची किंमत पंचवीसशे रुपये आहे. याचे आठ व्हायब्रेशन असतात. याला हे आता ऑन झालेलं आहे, हे ऑन झालं म्हणजे रेड झालं आणि आता मी झालं आपलं बटन दाबलं तर त्याचं ऑन झालं. आता हे व्हायब्रेट करते आहे. तर काय करायचं आहे तुम्हाला, फक्त तुमच्या इंद्रियामध्ये तुम्हाला असं टाकायचं आहे. जो हा लाल भाग जो आहे म्हणजे ऑन झालेला भाग आहे तो आपल्या आपल्या फेसकडे ठेवायचा आणि हा भाग जो आहे ह्या स्त्रियांच्या फेसकडे ठेवायचा. आणि जसं तुम्ही इन्सर्ट करसाल तर तुम्हाला स्ट्रोकिंग वगैरे काहीच करायचं नाही, फक्त असं तुम्ही फक्त तुमच्या इंद्रियाला सुप्त अवस्थेमध्ये असं ठेवून द्यायचं आहे योनी मार्गामध्ये, तुम्हाला काहीच करायचं नाही. आणि आता तुमचे जेव्हा तुमच्या पार्टनरला या व्हायब्रेशनमुळं आणि क्लायटोरिस ग्रंथीला स्टिम्युलेट केल्यामुळं जेव्हा तिला ऑर्गॅझम येईल, जेव्हा ती रिलॅक्स होणार तेव्हा तुम्हाला ती तेव्हा सांगेल, तेव्हाच तुम्हाला फक्त आता स्ट्रोकिंग करायचं आहे आणि नंतर मग तुमचं इजॅक्युलेशन करायचं आहे. ही जर ट्रिक तुम्ही वापरली तर ज्या लोकांना खूपच अर्ली इजॅक्युलेशन आहे त्या लोकांना नक्कीच या व्हायब्रेटिंग रिंगचा नक्कीच बेनिफिट होऊ शकतो. आणि हे मी कितीतरी पेशंटला दिलं आणि त्यांचे ओपिनियन, त्यांचे रिझल्ट पण खूप चांगले मला मिळाले, म्हणून आम्ही व्हिडिओ तयार करत आहे. जर तुम्हाला पण ही व्हायब्रेटिंग रिंग पाहिजे असेल तर माझ्या क्लिनिकला उपलब्ध आहे आणि ह्या व्हायब्रेटिंग रिंगचा तुम्ही तुमच्या प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनसाठी तुमच्या पार्टनरला मल्टिपल ऑर्गॅझम देण्यासाठी आणि सेक्च्युअल लाईफमध्ये काहीतरी नाविन्य आणण्यासाठी नक्कीच यूज करू शकता. धन्यवाद मित्रांनो.